चंद्रपुरात महाविकास आघाडीचे जोरदार आंदोलन. महाराष्ट्र सरकारने पावसाळी अधिवेशनात सादर केलेला जनसुरक्षा विधेयक 2024 विरुद्ध आज चंद्रपूरच्या गांधी चौकात महाविकास आघाडीने तीव्र आंदोलन केले. हे विधेयक लोकशाहीच्या मूल्यांना मूठमाती देणारे असून हुकुमशाही प्रवृत्तीला खतपाणी घालणारे असल्याचा आरोप यावेळी करण्यात आला. विरोधकांनी या कायद्याला काळा कायदा असे ठामपणे घोषित केले आहे. आधीच अस्तित्वात असलेल्या कायद्याद्वारे सुरक्षा व्यवस्थापन शक्य आहे. त्यामुळे नवीन कायद्याची गरजच नव्हती. हा कायदा नक्षलवाद्याच्या नावाखाली जनतेचा आवाज दडपण्यासाठी वापरण्यात येणार आहे. सरकारविरोधात बोलणाऱ्यांना, पत्रकारांना तुरुंगात टाकण्यासाठी या कायद्याचा गैरवापर होईल. जनसुरक्षा कायदा तात्काळ रद्द करण्याची जोरदार मागणी यावेळी करण्यात आली. जर हा कायदा मागे घेतला गेला नाही तर राज्यभर आंदोलन अधिक तीव्र करण्यात येईल, असा इशारा देण्यात आला. या आंदोलनात काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष माजी आमदार सुभाष धोटे, काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष रितेश तिवारी, राजेंद्र वैद्य, महिला जिल्हाध्यक्ष बेबीताई उईके, सुरेश पचारे, अरुणा भेलके तसेच महाविकास आघाडीतील सर्व पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.